इथे उपस्थित आहे. ते आमच्या निवडणूक सभा ग्रामीणचे सभापती आहेत. त्याचप्रकारे सुधाताई पावळे आमच्या महिलाच्या अध्यक्ष आहेत. त्याचप्रकारे अरुण भाऊ केदार हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आमचे उजव्या भागाला राजेंद्र सते हे दक्षिण नागपूरचे आमचे अध्यक्ष आहेत. पूजाताई हटवार हे रामटेक नगर परिषद लढत आहेत. बळवंतराजजी सरोदे हे आमच्या ग्रामीणचे सचिव आहे आणि मी मुकेश मासुरकर. बीजेपी काँग्रेस यांनी ज्या प्रकारे विदर्भाच्या जनतेला छळ केला आणि त्यांनी विदर्भ देण्याचा कबूल करून ते दिला नाही, म्हणून विदर्भवाद्यांनी एक पर्याय म्हणून जय विदर्भ पार्टीची स्थापना केली आणि येणाऱ्या निवडणुकीत जय विदर्भ पार्टी ही भाग घेत आहे आणि विदर्भ द्रोह्यांना हद्दपार करण्याचा एक संकल्प बाळगून आम्ही ही निवडणुका लढणार आहोत. यानंतर माननीय अरुण केदारजी हे आपल्याला संबोधित करतील.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. जय vidarbhaparty की आज पत्रकार परिषद होत आहे. त्या प्रसंगी सर्व उपस्थित बांधवांनो, जय विदर्भ पार्टीची स्थापना ही 3 वर्ष आधी झालेली आहे आणि त्याचा उद्देश हा होता की वेगळ्या विदर्भासाठी बॅलेट पेपर मजबूत करण्यासाठी ही पार्टीची निर्मिती करण्यात आली. मी अरुण केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, जय vidarbhaparty. मित्रांनो, सगळे पक्ष आले, काही पक्ष गेलेही, पण आपल्या स्वतंत्र काळापासून आजपर्यंत आपला कुठेही प्रोग्रेस झालेला नाही आणि त्याकरिता विदर्भाचं आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात सर्वीकडे सुरू आहे, गावोगावी सुरू आहे, प्रत्येक जागी सुरू आहे. विदर्भच्या वेगळा विदर्भ होण्यासाठी अन्य संघटना सुद्धा समर्पित आहेत. आपल्या शेतकरी आंदोलनं जे होतात ते सर्व शेतकरी सुद्धा चाहतात की आपले काहीतरी एक असं संघटन तयार झालं पाहिजे आणि ज्याप्रमाणे आंदोलनातून आपण आंदोलनं करतो त्याचप्रमाणे बॅलेट पेपर जर आपण मजबूत केला तर अजून आपलं लोकशाहीच्या हिताचं होईल म्हणून आम्ही जय विदर्भ पार्टीची स्थापना केली. आणि येत्या निवडणुकीत आम्ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक, जिल्हा आपलं पंचायत समित्या आणि नगर परिषदा या सगळ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत. येणाऱ्याही निवडणुका आम्ही लढणार आहोत. त्यामागे एकच आहे की आपण पाहिलं की एका मताच्या खासदारकीच्या मतानी अटल बिहारी वाजपेयीची सरकार पडली होती. तर अशा हालतीत आज कोणाजवळही पूर्णपणे बहुमत नाही, याचा त्याचा सहारा घेऊन आज ते लोक सत्तेवर आहे. म्हणून आपण सर्वांनी जर ठरवलं तर विदर्भ हा दिल्लीसारखा होऊ शकतो. दिल्लीत दोन बलाढ्य पक्ष होते, एक काँग्रेस आणि दुसरा भाजप, असे दोन बलाढ्य पक्ष होते. दोन्ही पक्षांना खतम करून म्हणजे त्यांचे डिपॉझिट जप्त करून आम आदमी पार्टी तिथे रुजली. म्हणजे याचा अर्थ हाच आहे की पब्लिक वॉन्ट न्यू थिंग्स. आता नवीन गोष्ट पब्लिकला पाहिजे आहे तर ती पाहाल तुम्ही कोविड पिरियडपासून तर आतापर्यंत विदर्भाचे आंदोलन विदर्भवाद्यांनीच केले आणि त्या सर्व आंदोलनाला जय विदर्भ पार्टीचा पाठिंबा होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या थ्रू, आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. आमचा पहिला मॅनिफेस्टो हा राहील, वेगळा विदर्भ झाला पाहिजे. पण ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहे, इथे इथल्या मतांनी काही विदर्भ मिळणार नाही. म्हणून इथले स्थानिक प्रश्न जे आहेत ते स्थानिक प्रश्न आपण हाताळणार आहोत. त्या प्रश्नांमध्ये दिवा, लाईट, सडके, पिण्याचं पाणी, शौचालय, ज्या शाळा बंद आहे ग्रामीणच्या त्या शाळा सुरू झाल्या पाहिजे आणि सगळ्यांना उद्योग मिळेल अशा प्रकारचं शिक्षण सगळ्या युवकांना मिळालं पाहिजे. नुसतं नोकरी करण्याचंच, ब्युरोक्रॅट बनण्याचंच शिक्षण जर मिळालं तर उद्योगाकडे कोणी लक्ष देणार नाही, स्वयंरोजगार निर्माण होणार नाही. या उद्देशाने आमचं हे एक पॅटर्न राहील आणि या पॅटर्न थ्रू आम्ही म्हणजे ग्रासरूटवरून विदर्भवादी निर्माण करू, ग्रासरूटवरून. तर त्यांच्यामध्ये जे कोणी उमेदवार असेल ते आम्ही फी ठरवलेली आहे. आजन्म सदस्य ज्याला बनायचं असेल त्यांनी 1000 रुपये द्यावे आणि 5 वर्षासाठी असेल त्यांनी 500 द्यावे आणि 1 वर्षासाठी 100 द्यावे. अशा प्रकारे आम्ही त्याची फीस ठेवलेली आहे आणि त्याप्रमाणे उमेदवार त्या आम्हाला मिळत आहे. एक उमेदवार तर आम्ही सोबत आणलेले आहे रामटेकमधून, पूजाताई हटवा इथे बसले आहे. नगराध्यक्षासाठी, रामटेकच्या नगराध्यक्षासाठी इथे बसलेले आहे, त्या ही निवडणूक लढणार आहे. पुष्कळशे नावं आतापर्यंत आलेले आहे आमच्याकडे आणि लोकांना आमच्यापासून आस्था आहे. आम्ही स्वच्छ प्रतीचे ते सदस्य म्हणून आम्ही त्यांना अशांनाच तिकीट देणार आहोत की ज्यांची प्रतिमा स्वच्छ आहे, काम करण्यास योग्य आहे, थोडे सुशिक्षित आहे. कारण की इथे जास्त सुशिक्षित तर काही असा बाजार नसतो. एक साधारण शिकणारा व्यक्ती पण समाजकार्य करणारा व्यक्ती असावा, अशा पद्धतीने आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. आणि आम्हाला उमेद आहे की स्थानिक स्वराज्य संस्था असो, नगर परिषद असो किंवा येणाऱ्या पंचायत समिती असो, इथे आमचे लोक निवडून येतील. इथे याच्यासाठी आम्ही नियुक्ती दिलेली आहे प्रदीप सिरस्कर साहेबांना. हे निवडणूक ग्रामीण नागपूर ग्रामीणचे ते अध्यक्ष राहतील, हे सिलेक्शन करतील. त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेली आहे प्रदीप सिरस्कर. आणि सुधाताई पावडे ज्या आहे ह्या सभापती राहिलेल्या काटोल पंचायत समितीच्या, आणि यांनी तर अनिल देशमुख, रणजित देशमुखच्या पत्नीला सुद्धा हरवलेला आहे जेव्हा ते मिनिस्टर होते. तर अशा प्रकारचे पुष्कळसे लोक इथे जुळलेले आहे. आणि यामध्ये आमचा एकच उद्देश आहे की चांगल्या प्रकारचे जर सदस्य आले तर पुढचे आमची टीम मोठी होईल, पुढे आम्हाला पुष्कळ करायचं आहे. जरी आम्ही राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष असलो किंवा राष्ट्रीय पक्षाची जय vidarbha party असली तरी आमचं खरं लक्ष विदर्भासाठी राहील. विदर्भात ज्या काही निवडणुका होईल पुढे चालून, जिल्हा परिषद आहे, नगर महानगरपालिका आहे, ह्या संपूर्ण ग्रामपंचायती आहे, ह्या संपूर्ण निवडणुका आम्ही लढणार आहोत. आणि आम्हाला असाच आपला सहयोग भेटावा अशी आम्हाला विनंती आहे. कारण की आमच्याजवळ पैसा वगैरे काही नाही, पैसाही जनतेचा, मतही जनतेचे. फक्त एवढंच लोकांना म्हणायचं आहे, ज्यांना विदर्भ पाहिजे असेल तर अब की बार विदर्भ की सरकार या हिशोबाने सर्वीकडे आपली सरकार बसली पाहिजे, या उद्देशाने आम्ही ही लढाई लढणार आहोत. त्याच्यात आमचा प्रामाणिक उद्देश आहे. तरी आपण सर्वांनी इथे सहकार्य दिलं याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. कोणाला काही विचारायचं असेल तर आपण आम्हाला विचारू शकतो.
सर, किती लोकांचा आपल्याला पाठिंबा आहे, कोणकोणत्या संघटना आहे?